बाळूमामा देवस्थान येथून देवदर्शन आटपून परतताना चालकाचा ताबा सुटून मोटार झाडावर आदळून चार भाविक जखमी झालेत. त्यांना जखमी अवस्थेत CPRमध्ये आणण्यात आलं. सुलोचना दगडू कलगुटकी, वय वर्ष 75, राहणार माऊली चौक, राजारामपुरी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर कल्लाप्पा आप्पासाहेब कलकुटकी, वय वर्ष 32, अर्चना कल्लाप्पा कलकुटकी, वय वर्ष 34, दोघे राहणार विजापूर आणि शोभा आनंदा नलवडे, वय वर्ष 50, राहणार माऊली चौक, राजारामपुरी जखमी झालेत. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली फाट्याजवळ हा अपघात झाला. विजापूर येथून आलेले कलकुटकी दाम्पत्य राजारामपुरीतील काही नातेवाईकांना घेऊन आदमापूर येथे गेले होते. देवदर्शन आटपून कोल्हापूरकडे परतत असताना सिद्धनेर्ली फाट्याजवळ एका दुचाकी स्वाराला चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटल्याने मोटार झाडाला धडकली. यामध्ये चौघे जखमी झाले. जखमींना तातडीने CPR रुग्णालयात दाखल करण्यात आला. मात्र उपचारादरम्यान सुलोचना कलकुटकी यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे भाऊ, भाऊजय, भाचे असा परिवार आहे.